नागपूर शहरात एका ज्येष्ठ नागरिकाचा हिट अँड रन केसमध्ये मृत्यू झाला होता. या प्रकरणाचा तपास करताना हा अपघात नसून सुपारी देऊन सुनेने सासऱ्याला संपवल्याचे उघडकीस आले आहे. पुरुषोत्तम पुट्टेवार या हिट अँड रन सुपारी किलिंग प्रकरणात एकामागून एक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. नागपुरात एका सुनेने सासऱ्याची कोट्यवधींची संपत्ती लाटण्यासाठी त्याची सुपारी देऊन अपघात भासवून हत्या केल्याचे प्रकरण सध्या गाजत आहे. या प्रकरणात आता पोलिसांनी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग विभागाचे संचालक प्रशांत पार्लेवार यांनाही अटक केली आहे. नागपूर शहराच्या बालाजीनगर परिसरात 22 मे रोजी पुरुषोत्तम पुट्टेवार यांचा अपघाती मृत्यू झाला होता. त्यांचा अपघात नव्हे तर सुपारी देऊन संपवल्याचे उघडकीस आले होते. या हत्या प्रकरणात सून अर्चना हिचा भाऊ प्रशांत देखील सहभागी असल्याचे उघडकीस आले होते. प्रशांत याने सार्थक आणि अन्य आरोपीच्या मदतीने हा कट रचल्याचे उघडकीस आले. अर्चनाची पर्सनल सेक्रेटरी पायल नागेश्वर हिचा देखील या हत्येत सहभाग असल्याचे उघडकीस आले आहे. पोलिसांनी एकूण 6 आरोपींना बेड्या घातल्या आहेत. पुरुषोत्तम पुट्टेवार यांची नागपुरात कोट्यवधींची संपत्ती आहे. त्यांच्या मुलांचा संपत्ती वाटपावरून न्यायालयात वाद सुरू होता. पुरुषोत्तम आपली सारी संपत्ती दुसऱ्या मुलांना देतील या भीतीने सून अर्चना पुट्टेवार यांनी सासऱ्यांचा काटा काढल्याचे म्हटले जात आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.